राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याबद्दल बोलताना आम्हाला आदर राखूनच बोललं पाहिजे आणि आम्ही आदर राखूनच बोलतो. पण ते अज्ञानी आहेत का? त्यांनी दिल्लीमध्ये जावं आणि ज्या वेळेला दिल्लीचे मुख्यमंत्री आपचं सरकार केजरीवालांचं होतं, त्यावेळेला 70 आमदारांचं ते सरकार होतं, 70 आमदारांचं ते राज्य आहे. त्या 70 आमदारांपैकी 67 आमदार हे आप पक्षाचे, आम आदमी पक्षाचे, केजरीवालांचे होते 67 आमदार आणि भाजपाचे फक्त 3 होते. जर एवढीच तुम्हाला लोकशाहीची आणि आकडे आणि संख्याबळाची चाड असेल तुम्हाला, आता हे भाषा आम्हाला आता वापरावी लागते, तुम्हाला जर चाड असेल तर 3 सदस्य असलेल्या पक्षानं विरोधी पक्षनेतेपद घेताना जरा जनाची नाही मनाची बाळगली होती का, याचं उत्तर सुद्धा या नेत्यांनी दिलं पाहिजे.